साऊथ गेटला मगरपट्ट्यामध्ये काही टवाळ लोक, जे आपण आता फोटो पाहत आहात, तर या लोकांनी आमच्या हेल्पिंग हँड फाउंडेशनच्या नावाने बऱ्याच व- दिवसापासून या लोकांनी लुटमारीचे धंदे चालू केलेले आहेत. यांची सी पी साहेबांना पण कंप्लीट केलेली आहे, पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवड इथं पण कंप्लीट केलेले आहे. अद्यापही ही लोकं सापडलेले नाही आहे. पण लोकांना मी सांगू इच्छितो की ही लोकं कुठेही असतील तर यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात यावे. ही यांचा आणि आमच्या संस्थेचा काहीही एक संबंध नाही आहे. ही लोकं संस्थेचं नाव सांगून बऱ्याचशा लोकांकडनं डोनेशन घेतात, फसवणूक करतात. हा त्यांचा मोर्चा आहे.
संस्थेचं नाव सांगा.
हेल्पिंग हँड फाउंडेशन सामाजिक संस्थेच्या नावाखाली या लोकांनी आत्तापर्यंत करोडो रुपयाला लोकांना लुटलेलं आहे.
त्या संस्थेचे तुम्ही कोणते सांगा.
मी हेल्पिंग हँड फाउंडेशन सामाजिक संस्थेचा संस्थापक Sachin Jadhav बोलतोय. ही दोघं जण जे आहेत, ही दोघं जण यातले प्रमुख आरोपी आहेत. कधी कधी ही लोकं जे आहेत डोनेशन तर घेतातच घेतात, त्याच्या व्यतिरिक्त भविष्यसुद्धा सांगतात. तर पूर्ण पुण्यामध्ये या लोकांनी आतापर्यंत इतके क्राईम केलेले तर त्याची मोजणी पण नाही आहे. तर कृपया करून या लोकांना पकडण्यासाठी हे एक पोरग आहे, त्याला दाखवा.
सगळे फोटो काढा पटापट पटापट
हे बघा, हा एक आहे. काल परवा बहुतेक हा ड्रायव्हर होता.
काढा. दुसरा पण
असेच लोकांना हे लोक फसवतात.
दुसरा पण काढा. परत नंबर.
संस्थेच्या नावाखाली ही लोकां या लोकांनी पूर्ण पुण्यामध्ये आतापर्यंत धुमाकूळ घातलेला आहे. हा पण बाणेर पोलीस स्टेशन असेल, पिंपरी चिंचवड पोलीस मुख्यालय असेल, सन्मान्य पुणे शहर पोलीस आयुक्तालय असेल, सगळीकडे मी कंप्लेंट केलेली आहे यांची. तर कृपया करून यांना पकडून देण्यासाठी लोकांनीही मदत केली पाहिजे. यांना कोणीही डोनेशन देऊ नका. लवकरात लवकर सन्मान्य गृहमंत्री तथा उप मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अर्जाद्वारे आम्ही विनंती करणार आहोत की ही टोळी आहे आणि या टोळीवर कमीत कमी मोक्का तरी लावण्यात यावा. हो का, ही टोळी आहे.
योग्य ते कारवाई करण्यात यावी.
हो का, ही या टोळीतले लोक आहेत. यांना कोणाला सापडेल जवळच्या आसपासच्या पोलिसांना संपर्क साधा, यांना पकडून द्या, कारण ही घातक लोक आहेत. यांचा मोबाईल नंबर सुद्धा मी देतोय.
हा, माझा नंबर आहे seven zero three eight zero one six seven nine zero.
या नंबरवर संपर्क साधा.
या नंबरवर संपर्क साधा. संपर्क साधल्याच्या नंतर आता आम्ही हडपसर पोलीस स्टेशनला आहोत. त्याच्या अगोदर काळेपडळला होतो, त्याच्या अगोदर वानवडी पोलीस स्टेशनला सुद्धा जाऊन आलेलो आहे आणि सगळीकडे याची तक्रार केलेली आहे. तर लवकरात लवकर ही सापडली पाहिजे.
सापडल्यानंतर संपर्क साधावा.
सापडल्याच्या नंतर संपर्क साधा.
ते अक्षर जरा पुढं, ते अक्षर दिसतील आज. बस ते लेटर दिलं ते रेशोड पी आयचे आपले ते लेटर लेटर काढा, मागचं लेटर ते रेशोड घेतलेले ते बोट काढा.
हा अर्ज हा त्यांचा मोरखे आहे.
ओके, वर घ्या पोलीस स्टेशन वरचा एक फोटो घ्या
हां, Sachin Jadhav सर, तुम्ही आता संस्थेचे संस्थापक अध्यक्ष या नात्यानं जनतेला काय आवाहन कराल?
हा, जनतेला हेच आवाहन करतोय की या भुरट्या लोकांना डोनेशन देऊ नका. याचा आणि आमचाच संबंध नाही आहे, तर कुठल्याही संस्थेचा संबंध नाही आहे. ही लोक संस्थेच्या नावाने डोनेशन मागतात, त्याच्यानंतर भविष्य सांगतात,
अंधश्रद्धेला खतपाणी घालतात.
अंधश्रद्धेला खतपाणी घालतात. आता यांच्यामुळं काय काय घडलेलं आहे हे यांना पकडल्याच्या नंतरच कळणार आहे. तर यांनी अजून किती गंभीर गुन्हे केलेले आहेत त्या पुणे शहरामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
बरं, हडपसर पोलीस स्टेशनचे पी आय मागले साहेब यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे?
यांनी मला आश्वासन दिलेले आहे की लवकरात लवकर यांचा शोध लावू आणि तुमच्याशी संपर्क साधू. हे आता सध्या कात्रजच्या गोकुळनगरमध्ये राहण्यासाठी आहे.
आणि कारवाई करू.
बरं
कारवाई
बरं यांच्यावरती मोकोका सारखी कारवाई करायचं काय आश्वासन दिलं साहेबांनी, पी आय साहेबांना?
तर सध्या तर दिलं नाही आहे, तर पुढच्या आठवड्यामध्ये आमचं
कार्य संघटित गुन्हेगारीचा प्रकार असल्या कारणानं यांच्यावर मोकोका लागावा अशी मागणी करणार तुम्ही?
संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. संघटित गुन्हेगारीचाच प्रकार आहे, जिथं पाच दहा लोक एकत्र मिळतात आणि गुन्हे करतात, लोकांना फसवतात आणि समजा एखाद्याला मिसगाईड करतात, भविष्य सांगतात, तर ते मिसगाईडच आहे. तर त्या माध्यमातून आमची मागणी आहे की यांच्यावर मोक्का लावावा.
मोकोका लागावा अशी तुमची मागणी आहे.
आणि त्या संदर्भातच पुढच्या आठवड्यात आम्ही सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी मुंबईला चाललेलो आहोत. जर इथं काही झालं नाही एका आठवड्यामध्ये त्यांची भेट घेणार आहोत आणि हा सगळा प्रकार सांगणार आहोत. आमच्याकडे यांचे सी सी टी व्ही सुद्धा आहेत, पुण्यातले सी सी टी व्ही आहेत ज्यांनी हे सगळे गुन्हे केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे भूगावचे सी सी टी व्ही आहेत. आता सध्या
भोगावला काय प्रकार झाला होता, काय संशय सांगाल?
भूगावला पण ही लोक आले होते आणि यांनी असाच प्रकार केला आणि त्याच्यानंतर भविष्य सांगितलं आणि तिथल्या बऱ्याचशा लोकांनी आम्हाला तक्रार केल्या आणि तक्रार केल्याच्या नंतर आम्ही तिथं पोहोचलो आणि ही लोक मग पळून गेले तिथं.
बरं,
हा त्यांचा मोरके आहे.
लोक हेच होते का? लोक हेच होते का?
अ, सदरच्या घटनेमध्ये भोगावला जी घटना घडली त्याच्यामध्ये हीच टोळी कार्यरत होती का?
हा, ही हीच टोळी हीच टोळीचा सहभाग होता.
या टोळीचा सहभाग होता का? आणि हाच व्यक्ती आहे का जो तो मोरके आहे?
हा टोळीचा मोरके आहे.
हा मोरके आहे.
हा हा मोरके आहे आणि हा आहे
सर्व नागरिकांनी एकदा स्पष्ट बघावं, मोरक्याचा चेहरा दाखवा.
ज्ञानेश्वर गंग ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर गंगावणे, हा प्रेम गंगावणे.
हा मोरके आहे. ही जोडगोळी आहे बघा.
हा, आणि याच्या
सर्व वाचकांनी, दर्शकांनी पाहावं.
हा
ही जोडगोळीनं या ठिकाणी अशा प्रकारचे कार्य केलेले आहेत, फसवणूक फसवणूक केलेली आहे. तरी हे कुठं दिसल्यास संबंधित पोलीस स्टेशनला आपण कळवावं किंवा हेल्पिंग हँड फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपण फोन करावा. तर सचिनजी, आपण एकदा मोबाईल नंबर परत एकदा सांगावा.
seven zero three eight zero one six seven nine zero.
Okay, धन्यवाद.